नमस्कार मित्रांनो, माझ्या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. श्री गणेशाय नमः. शिवपार्वतीस पुत्र झाला, आपल्याला नातू झाला ही शुभवार्ता ज्यावेळी पर्वतराज हिमालयास कळली तेव्हा त्यांचा आनंद गगनात मावेना. तो नातवाचे मुख पाहण्यासाठी व कन्येस भेटण्यासाठी मुद्दाम मेरू पर्वतावर आले. हिमालयास नातवाला पाहून मोठा आनंद झाला. त्याने बालकास हाती घेतले, त्यास शुभाशीर्वाद दिले. मोठ्या लढीवाळपणे आजोबांनी त्या नातवाचे हेरंब असे आणखी एक नाव ठेवले. त्याला सोन्याचे वाळे अन रत्नकंठी भेट दिली. तिकडे सिंधू दैत्य त्या आकाशवाणीने काहीसा सावध झालेला होता. त्याने लहान असतानाच गणेशास मारण्याची योजनाही तयार केली होती. त्यानुसार एके दिवशी लहान मुलांबरोबर गणेश अंगणात खेळत असताना अचानक एक मोठे गिधाड वेगाने खाली आले. त्याने गणेशावर झडप घातली व आपल्या पायात धरून त्यास उंच आकाशात नेले. हे दृश्य पाहताच पार्वती एक किंकाळी मारून बेशुद्ध झाली. गणेशाने मात्र हा पक्षी म्हणजे कोणीतरी मायावी राक्षस आहे हे ओळखले. त्याने चपळाईने त्या गिधाडाची चोच दाबून धरली. चोच उघडता येईना, त्याला श्वास घेता येईना. गिधाडाचा जीव गिधाडाला गुदमरला अन तो पक्षी प्रचंड वेगाने धरणीवर कोसळला. त्या आघाताने त्याचे प्राण गेले. मात्र त्या गिधाडाबरोबर आकाशातून खाली पडला तरी गणेशास मात्र काहीच झाले नव्हते. तो मजेत हसत होता. लोकांनी गणेशास पार्वतीच्या हवाली केले. त्याने आई अशी हाक मारताच ती सावध झाली. तिने बालगणेशास मिठी मारली. एके दिवशी खेळून दमलेल्या बालगणेशास पार्वतीने दूध भात खाऊ घातला. त्याला पाळण्यात घातले अन अंगाईगीत म्हणून ती त्याला निजवायला लागली. पाहता पाहता बालगणेश शांत झोपी गेला. तो निजला आहे याची खात्री होताच पार्वतीने त्याच्या अंगावर पांघरूण घातले अन ती भोलेनाथांना भेटायला गेली. नेमकी तीच संधी साधून क्षेम आणि कुशल या नावाचे दुष्ट असे दोन राक्षस उंदरांचे रूप धारण करून गणेशाच्या पाळण्यात शिरले. दोघांनी दोन्ही बाजूंनी आपल्या धारदार दातांनी गणेशास चावे घेण्यास सुरुवात केली. त्यामुळे बालगणेशाची झोपमोड झाली. त्याने एकवार त्या अंगाचे चावे घेणाऱ्या उंदराकडे पाहिले. ते कोण हे ओळखले. मग त्याने आपल्या लाथांनी दोघांना इतके कुचलून काढले की ते पाळण्याच्या बाहेर पडले. धपकन मोठा आवाज झाला. त्या आवाजाने पार्वती माता तिथे धावत आली. पाहिले तो काय, पाळण्याच्या खाली रक्तबंबाळ झालेल्या राक्षसांची दोन प्रेते. या प्रकाराने पार्वतीस आपल्या पुत्राची जास्त चिंता वाटू लागली. ती त्याला जराही नजरेआड करेना, त्याला एकटे ठेवेना.
एकदा पार्वती गणेशास जवळ घेऊन झोपली असताना कूर नावाच्या एका राक्षसाने मांजराचे रूप घेतले. ते महालात आले. त्याने मंचकावर अलगद उडी मारली अन बालगणेशाचे पाय तोंडात धरून ते त्यास ओढू लागले. या प्रकाराने गणेश सावध झाले. त्याने डोळे किलकिले केले. त्या मांजरास त्याने इतक्या जोरात लाथ मारली की त्या एका लाथेने मांजराचा म्हणजेच कूर राक्षसाचा मृत्यू झाला. हे असे प्रकार घडत असतानाच इकडे बालगणेश हळूहळू लहानाचा मोठा होऊ लागले. आता तो 4 महिन्यांचा झाला. एके दिवशी कसल्याशा कारणाने पार्वतीने आपल्या घरी अनेक देव, स्त्रिया, अप्सरा यांना हळदीकुंकवाच्या निमित्ताने आमंत्रित केले. पार्वतीची भेट आणि तिच्या पुत्राचे दर्शन या कारणासाठी अनेक आमंत्रित स्त्रिया आवर्जून त्या कार्यक्रमास उपस्थित झाल्या. त्यांच्यासोबत त्यांची लहान मुलेही आलीच. महिला वर्ग हळदीकुंकवाच्या कार्यक्रमात रमले, तर इकडे छोटी मुले एकत्र जमून खेळू लागली. नेमकी तीच नामी संधी साधून बालासूर नावाच्या एका राक्षसाने लहान मुलाचे रूप घेतले अन तो त्या लहान मुलांच्या खेळात मिसळला. खेळता खेळता बालासुराने गणेशास धक्का देऊन खाली पाडले अन तो त्याच्या मस्तकावर लाथा मारू लागला. तेव्हा गणेशाने तो कोण आहे हे ओळखले. मोठ्या चपळाईने त्याचा पाय धरला. त्याला आपल्याच अंगावर पाडला. दोन्ही हातांनी त्याचा गळा धरून गणेशाने तो इतक्या जोरात आवळला की दुसऱ्या क्षणी भडाभड रक्त ओकून तो राक्षस तत्काळ मरण पावला. कार्यक्रमात या झालेल्या प्रकाराने सारेजण मोठे चिंतित झाले. गणेश हा ईश्वरी अवतार असल्याची सर्वांची मनोमन खात्री पटत होती. चॅनल व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि नवीन नवीन व्हिडिओ ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.